गावातला नको टाकू, दुसरा टाकू. विद्यार्थी मित्रांनो, पार्ट टू मध्ये आपण राहिलेला पोर्शन आदरणीय शाहू महाराजांचा बघत आहोत. त्यामध्ये जो महत्वाचा पोर्शन आहे तो आपण कव्हर करतोय. अकरा जानेवारी एकोणीसशे अकरा रोजी महाराजांनी कोल्हापूर येथे सत्यशोधक समाज या संस्थेच्या शाखेची स्थापना केली. म्हणजे महात्मा फुलेंनी जे काम त्यांच्या आधी जवळपास तीस ते चाळीस वर्ष पहिले सुरू केलेले आहे, तेच काम शाहू महाराज पुढे नेत आहे. आणि त्यांचे अनुयायी अनुयायी सर्वात महत्वाचं भास्करराव जाधव यांची अध्यक्ष म्हणून नेमणूक केली. भास्करराव जाधव हे फार मोठं व्यक्तिमत्व आहे, यांचं नाव तुम्ही लक्षात ठेवायचं. आणि जाधव यांचे पुस्तक घरचा पुरोहित हे फार प्रसिद्ध आहे आणि याला स्टार मार्क करून घ्या. भास्करराव जाधव यांचं पुस्तक घरचा पुरोहित. एकोणीसशे अकराच्या हुकुमनाम्यानुसार अस्पृश्यांना मोफत शिक्षण देण्यास सुरुवात केली. तर एकोणीसशे अकराचा जो हुकुमनामा मा शाहू महाराजांनी जो काढला आहे, त्यांना अस्पृश्यांना मोफत शिक्षण एकोणीसशे अकरा पासून. एकोणीसशे बारा पासून त्यांनी कोल्हापूर संस्थांमध्ये सहकारी कायदा पारित केला, सगळ्यात महत्वाचा. एकोणीसशे बारा तेरा मध्ये त्यांनी शेतकऱ्यांना शेतीविषयक शिक्षण देण्याकरता किंग एडवर्ड ॲग्रिकल्चर इन्स्टिट्यूट या संस्थेची स्थापना केली. म्हणजे कॉलेज त्यांनी शेतीविषयक शिक्षणाकरता स्थापन केलेले. एकोणीसशे बारा मध्ये त्यांनी संस्थांमध्ये पाटील शाळा सुरू केलेल्या आहेत. एकोणीसशे तेरा मध्ये संस्थांमध्ये सत्यशोधक समाजाच्या शाळा सुरू केलेल्या आहेत. म्हणजे अकराला त्यांनी सत्यशोधक समाज संस्थेच्या शाखेची स्थापना केली आणि त्यांच्या सत्यशोधक समाजाच्या शाळा त्यांनी दोन वर्षानंतर एकोणीसशे तेराला सुरू केल्यात. आणि त्याच्या प्रमुखपदी विठ्ठलराव ढोणे यांची नेमणूक केलेली. एकोणीसशे सोळा साली महाराजांनी बहुजन समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार करणे, त्यांना राजकीय हक्क मिळवून देणे इत्यादी कार्यासाठी निपाणी येथे डेक्कन रयत शिक्षण संस्था, फार महत्वाचं, डेक्कन रयत शिक्षण संस्था यांचं याची स्थापना केली. आणि जी आता जी खूप पॉप्युलर जी रयत शिक्षण संस्था आहे ती कर्मवीर भाऊराव पाटलांची. या दोन संस्था वेगळ्या आहेत, डेक्कन रयत शिक्षण संस्था आणि रयत शिक्षण संस्था. रयत शिक्षण संस्थेचे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये शेकडो कॉलेजेस आहेत आणि कित्येक जिल्ह्यांमध्ये याचा प्रसार झालेला आहे. एकोणीसशे सतरा साली त्यांनी विधवा विध पुनर्विवाह मान्यता देणारा कायदा त्यांनी त्यांच्या संस्थांमध्ये पास केलाय.
पंचवीस जुलै एकोणीसशे सतरा मध्ये प्राथमिक शाळेमध्ये फी माफीची घोषणा त्यांनी केली आणि ही घोषणा राईट टू एज्युकेशन याच्या अंतर्गत दोन हजार नऊ मध्ये आपल्या केंद्र सरकारने केली, सेंट्रल गव्हर्नमेंट. म्हणजे तुम्ही बघा, जवळपास शंभर वर्षापेक्षा आधी त्यांनी प्राथमिक शिक्षण त्यांच्या संस्थांमध्ये फ्री केलं. एकोणीसशे सतरा नोव्हेंबर मध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले, म्हणजेच आर टी आताच बोललो त्याबद्दल. या संबंधाने पहिली शाळा चिपरी पेठा येथे त्यांनी सुरू केलेली आहे, जिला प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केलेले. एकोण अठराशे त्र्याण्णव मध्ये पहिले संस्थानिक हे प्राथमिक शिक्षण सक्तीचे करणारे सयाजीराव गायकवाड हे बडोदा, आजच्या गुजरात मधले सयाजीराव गायकवाड. म्हणजे जे हे मोठमोठे संस्थानिक होते, जे मराठा समाजामध्ये जन्म झाला आणि त्यांनी समाजाच्या आणि देशाच्या उपयोगी काम केलं, त्यांच्या रयतेला त्यांनी राजा मानलं. तसेच सयाजीराव गायकवाड अठराशे त्र्याण्णव मध्ये प्राथमिक शिक्षण त्यांनी मोफत केलं त्यांच्या बडोदा संस्थांमध्ये. आणि एकोणीसशे सतरा रो मध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थांमध्ये केले. अठराशे सतरा मध्ये पहिली जातवार प्रतिनिधित्वासाठी त्यांनी भारत मंत्री लॉर्ड मॉन्टेग्यू यांची भेट घेतलेली. जातवार प्रतिनिधित्व म्हणजे ज्या जातीची जितकी लोकसंख्या त्या पद्धतीनं कायदे मंडळामध्ये आणि सरकारी शाळांमध्ये, नोकऱ्यांमध्ये जातवार प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केलेले शाहू महाराजांनी. एकोणीसशे एकोण एकोणीसशे मॉन्टेग्यू चेम्सफर्ड या कायद्याचे त्यांनी स्वागत केलेले. अठराशे एकोणीसशे अठरा रोजी करवीर तालुक्यातील चिखली या गावी सक्तीचे व मोफत शिक्षण देणारी शाळा सुरू केली. म्हणजे अठरा इथं पहिले घोषणा केली त्यांनी एकोणीसशे सतराला आणि एकोणीसशे अठराला त्यांनी ही करवीर तालुक्यातील चिखली गावी ती शाळा सुरू केलेली. एकोणीसशे अठरा मध्ये त्यांनी महारवतने महारवतने हा आज फार कंट्रोवर्शियल आणि खूप बातम्यात असलेला टॉपिक आहे, तुम्ही तो कव्हर करून घ्यावा. बलुतेदारी वेठबिगारी प्रथा बंद केली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजपासून जवळपास एक हजार एकशे आठ वर्षापूर्वी त्यांनी महारवतने बंद केली त्यांच्या संस्थांमध्ये. बलुतेदारी म्हणजे बलुतेदारी ही अशी प्रथा होती की ज्या अठरा पकड जाती आहे त्यांनी त्यांचं जे काम ते मोफत आणि वेगवेगळ्या माध्यमातून त्यांचं शोषण व्हायचं उच्चवर्णीय लोकांकडून, ती बलुतेदारी प्रथा प्रथा होती. आणि वेठबिगारी वेठबिगारी म्हणजे फुकट जमीनदारांच्या तिथं एकदम अत्यंत कमी दरात आणि थोडक्या कपड्यांमध्ये, अन्न वस्त्र निवारा एकदम कमीत कमी मोबदल्यामध्ये जमीनदारांकडे काम करायला लागायचं, म्हणजे अस्पृश्यांना, ती प्रथा बंद केलेली. यामध्ये आंतरजातीय विवाहास मान्यता देणारा कायदा केला. बघा किती पुढारलेलं आणि किती शेकडो म्हणजे शंभर वर्षाच्या आधी महाराज महाराजांनी हे काम केलेले आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. म्हणजे त्यांचं काम एक ट्रेंड सेटिंग आपल्या महाराष्ट्रासाठी नेहमीच ठरलेलं आहे. एकोणीसशे अठरा मध्ये त्यांनी तलाठी शाळा सुरू केल्या आहे संस्थांमध्ये. पुन्हा एकोणीसशे अठरा मध्ये त्यांनी आर्य समाज या संस्थेच्या शाखेची स्थापना करून राजाराम महाविद्यालय हे आर्य समाजाकडे हस्तांतरित केले. फार महत्वाचा प्रश्न आहे. राजाराम महाविद्यालय आर्य समाजाकडे हस्तांतरित केले. एकोणीसशे एकोणवीस साली शाहू महाराजांनी स्त्रियांना क्रूरपणे वागणूक देण्याच्या प्रथेवर प्रतिबंधक कायदा म्हणजे क्रुएल्टी टू वुमन, जे आपण आता डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट किंवा दोन हजार पाच मध्ये कायदा पास झाला आणि महिलांना सुरक्षा देण्यात आली. आणि जो P C P N D T म्हणजे भ्रूण हत्या विरोधक कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णव ला आला आणि स्वातंत्र्यानंतर महिलांचे जे अधिकार आहे वेगवेगळ्या पद्धतीने टप्प्याटप्प्यात आपण त्याला ऍक्टच्या स्वरूपात, कायद्याच्या स्वरूपात आपल्या स्वतंत्र भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लागू केलं. पण महाराजांनी शंभर वर्षापेक्षा पहिले आजचा जर विचार केला त्या वेळीच्या या सुधारणा तुम्ही लक्षात ठेवा. एकोणीसशे वीस मध्ये त्यांनी घटस्फोटाचा कायदा संस्थांमध्ये आणलाय. परत त्यांनी लक्ष्मीबाई गर्ल्स हायस्कूलची स्थापना केलेली. एकोणीसशे वीस मध्ये पुढं गरीब मुलांना शिक्षण घेता यावे म्हणून त्यांनी Prince Shivaji Maratha boarding house, Prince Shivaji Maratha boarding हाऊसची त्यांनी स्थापना केली. महाराजांनी महार पैलवानांना जाट पैलवान, चांभारांना सरदार, बंग्यांना पदवी, पंडित अशा पदव्या दिलेल्या आहेत. म्हणजे अठरा पगड जातींना त्यांनी एक सामाजिक स्टेटस, सामाजिक त्यांनी स्थान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच त्यांनी कोल्हापूर नगरपालिकेच्या चेअरमनपदी दत्तोबा पवार या अस्पृश्याची नेमणूक केली. हे नाव फार महत्वाचं आहे, दत्तोबा पवार या अस्पृश्याची नेमणूक त्यांनी केलेली आहे. एकोणीसशे बावीस रोजी वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी मुंबई येथे खेतवाडी येथील पन्हाळा लॉज या बंगल्यावर महाराजांचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय एकोणावीसशे बावीस साली. हे लक्षात ठेवा. त्यांच्या स्मरणार्थ कोल्हापूर येथे रेल्वे स्थानक, कोल्हापूरचं छत्रपती शाहू महाराज टर्मिनस हे कोल्हापूरचं नाव आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस सीएसटी हे मुंबईचं जे मध्य रेल्वेचं जे रेल्वे स्थानक आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. आणि एक चर्चगेट आहे, चर्चगेट हे वेस्टर्न रेल्वेचं महत्वाचं स्थानक आहे. आणि चर्चगेट आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मध्ये अडीच ते तीन किलोमीटरचं अंतर येतं मुंबईमध्ये. दोन्ही पण साऊथ मुंबईमध्ये स्थित आहेत. त्यांचे इतर महत्वाचे कार्य आपण बघूयात. त्यांनी हे छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणी ताराबाई यांना आपले दैवत मानत होते, हे लक्षात ठेवा. आंबेडकरांच्या मूकनायक आणि आगरकर यांच्या सुधाकर या वृत्तपत्रांना त्यांनी आर्थिक मदत केली. पंडित मदन मोहन मालवीय यांच्या विनंतीवरून बनारस हिंदू विश्वविद्यालयाला आर्थिक सहकार्य केले. थिओसॉफिकल सोसायटी यांचा विशेष प्रभाव शाहू महाराजांवर होता. शाहू महाराजांनी कोल्हापूर येथे देशातील पहिले रेस कोर्स स्थापन केले. म्हणजे त्यांना जे घोडसवारी किंवा त्यावेळेचं जे कल्चर होतं त्यावेळेचं रेस कोर्स, रेस कोर्स मध्ये बेटिंग केली जाते. बेटिंग म्हणजे घोड्यांवर शर्यतीवर पैसा लावला जातो त्या पद्धतीने. शाहू महाराजांनी गंगाधर कांबळे या अस्पृश्य समाजाच्या व्यक्तीस चहाचे हॉटेल टाकून दिले व त्या हॉटेलला सत्यशोध सत्यशोधक हॉटेल हे नाव दिले. ब्रिटिशांच्या विरोधात शिवाजी क्लब ही क्रांतिकारी संघटना त्यांनी कोल्हापूर येथे स्थापन केली. हे दरवर्षी या संघटनेत शिवाजी क्लब या संघटनेस पाचशे रुपये मदत देत होते. तसेच क्रांतिकारकांनी काढलेल्या वनिता वस्त्र भंडार हे लक्षात ठेवा, येथून संस्थांचे कपडे ते खरेदी करीत. म्हणजे क्रांतिकारकांना कसा इनडायरेक्टली शाहू महाराज सपोर्ट करायचं याचं हे उदाहरण म्हणता येईल. संस्थांच्या एकूण महसुलापैकी सहा टक्के महसूल ते शिक्षणावर खर्च करीत होते, हे महत्वाचं आहे. एकूण महसुलापैकी सहा टक्के महसूल ते शिक्षणावर खर्च करायचे. पहिल्या महायुद्धाच्या वेळेस त्यांनी ब्रिटिशांना वीस लाख रुपये कर्ज दिले होते. किती? पहिल्या महायुद्धाच्या वेळेस म्हणजे एकोणावीसशे एकोणावीस साली त्यांनी पहिल्या महायुद्धाच्या वेळी ब्रिटिशांना वीस लाख रुपये कर्ज दिले आणि वैयक्तिक देणगीतून वीस हजार रुपये दिले होते. म्हणजे देणगी म्हणजे परत न करायच्या अटीवर किंवा दान किंवा देणगी म्हणजे दान म्हणतो. आणि युद्धकामासाठी महाराज संस्थानातून महिन्याला दोनशे सैनिक पुरवायचे, म्हणजे पहिल्या विश्वयुद्धाच्या वेळेस. चिरोल या ब्रिटिश लेखकाच्या इंडियन अनरेस्ट या ग्रंथाचे मराठीमध्ये अनुवाद रा र डोंगरे यांनी करून घेऊन त्याच्या संस्थांमध्ये महाराजांनी प्रति मोफत वाटल्या होत्या. त्यांनी ज्येष्ठ गायिका केसरबाई केरकर बालगंधर्व हे पुण्यामध्ये खूप मोठं नाव आहे. त्यांचं एक बालगंधर्वाचं जे मोठे कवी होते, नाटककार होते आणि आपल्या स्वातंत्र्यपूर्व इतिहासातले सगळ्यात मोठे त्यांचं महाराष्ट्रीयन भारतीय साहित्य आणि मराठी साहित्यामध्ये फार मोठं योगदान आहे. तसंच संगीत सम्राट अल्ला मियाँ खान यांना राजाश्रय दिला, म्हणजे त्यांना पूर्णपणे सपोर्ट केलेला आहे. हे नाव लक्षात ठेवा, केसरबाई केरकर, बालगंधर्व आणि संगीत सम्राट अल्ला मियाँ खान. तसेच महाराजांनी आप्पाजी धोंडीराम मुर्तुले या कवीसही त्यांनी राजाश्रय दिला. राजाश्रय दिला म्हणजे त्यांना संस्थान अंडर नोकरी किंवा त्यांना सपोर्ट केला त्यांच्या उतरत्या काळामध्ये. त्यांनी शिक्षणाधिकारीपदी मिस लीड्स यांना यांच्यानंतर रखमाबाई केळकर यांची नेमणूक केलेली आहे. महाराजांनी कुस्त्यांकरता सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आजही कोल्हापूरमधून मोठे मोठे जे कुस्त्या कुस्तीगिरी येतात, खासकर खाशबा जाधव ज्यांना एकोणीसशे छप्पन मध्ये त्यांना कांस्य पदक मिळालं ऑलिम्पिकमध्ये आणि त्याच्यानंतर आपले पदक दोन हजार बारा आणि दोन हजार सोळा मध्ये आले. म्हणजे जवळपास पस्तीस ते चाळीस वर्षानंतर किंवा पन्नास वर्षानंतर आपल्याला जे पदक आले त्याच्या म्हणजे शाहू महाराजांनी जे हे कल्चर जे कोल्हापूर संस्थांमध्ये सेट केलं त्याचा रिझल्ट आजही दिसतोय आणि तिथं आजही आपल्या महाराष्ट्रातून किंवा आपल्या वेस्टर्न इंडियामधून जर हरियाणाचा अपवाद आणि नॉर्थ ईस्ट म्हणजे पूर्वोत्तर भारताचा अपघात वगळा अपवाद वगळता सगळ्यात मोठं जे हब आहे आपल्या महाराष्ट्रातलं ते कोल्हापूर आपल्या देशातलं जवळपास तिसरं हब आहे कुस्त्यांकरता. कारण की कोल्हापूरमध्ये ते कल्चर आहे, तालीम आहे, पूर्ण महाराष्ट्रातून लोक कुस्ती खेळण्यासाठी जातात आणि बरेचसे महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी बऱ्याच वर्षानुवर्षे हे कोल्हापूर या जिल्ह्यातील राहिलेले आहेत. त्यांनी कुस्त्यांकरता खासबाग मैदान ही तयार केले. अठराशे त्र्याण्णव मध्ये त्यांनी देवल क्लबची स्थापना केलेली आहे. अठराशे पंच्याण्णव मध्ये त्यांनी मोतीबाग तालीमची स्थापना केली. रोमन कॅथोलिक पंथाचा ए लॉरेन्स हा शाहू महाराजांचा अंगरक्षक होता. म्हणजे महाराज किती लिबरल होते, सेक्युलर विचारसरणी होती, धर्म जात पात कसे मानत नव्हते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे कॅथोलिक ख्रिश्चनांमध्ये दोन असतात, रोमन कॅथलिक चर्च आणि एक दुसरं एक चर्च असतं, म्हणजे एक ट्रेडिशनल चर्च आणि एक मॉडर्न चर्च. ख्रिश्चन धर्मामध्ये पण दोन वेगवेगळे प्रभाव आहेत, हे लक्षात ठेवा. एकोणीसशे बारा मध्ये पैलवानांना कुस्ती जिंकल्यानंतर गदा देण्याच्या प्रथेची सुरुवात. आजही हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी यांना एक मानाची चांदीची किंवा एका धातूची, मौल्यवान धातूची गदा देण्याची आजही प्रथा आहे. इमाम बख्श या पैलवान पैलवानास त्यांनी पहिली गदा दिली, इमाम बख्श. एकोणीसशे तेरा मध्ये दोरा सुतार यांच्याकडून महाराजांचा अश्वारूढ पुतळा तयार करून त्यांनी पन्हाळा गडावर स्थापन केलं आहे. म्हणजे आजकाल महाराजांचा, आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा महाराष्ट्रावर वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या जिल्हे, तालुके, खेडोपाडी सुद्धा आज आपले महाराष्ट्रीयन लोक किंवा आपले भारतीय लोक जे स्थापन करतात त्याची परंपरा बघा शाहू महाराजांनी त्यावेळेस कायम ठेवलेली आहे. एकोणीसशे पाच मध्ये पंधरा लाख रुपयांची भांडवली गुंतवणूक करून त्यांनी सूतगिरणी स्थापन केली. आजही कोल्हापूरला म्हणजे इचलकरंजी, ही इचलकरंजी हे तिथलं फार महत्वाचं आहे, जिथं सूतगिरण्या आजही आहेत. पण हा जो सूतगिरण्यांचा जो बिझनेस आहे किंवा जो ज्यांचा पार्श्वभूमी किंवा जो ट्रेंड वर्षानुवर्ष प्रॉफिटेबल होता आणि त्यामधून कॉटन आणि चांगल्या प्रकारचं वस्तू तयार व्हायच्या, गालीचे किंवा चादरी इचल इचलकरंजीच्या. आता हे मागं पडलं हातमागाचं काम. आता इलेक्ट्रिक काम आलं, इलेक्ट्रिसिटी महाग झाली आणि ट्रान्सपोर्टेशन आणि त्यामध्ये कॉटनचं विदर्भातून आणणं, मराठवाड्यातून आणणं कोल्हापूरला आणि कोल्हापूरमध्ये प्रोडक्शन करणं, ते कुठेतरी खर्चिक झालं. आणि हा व्यवसाय आता सध्या गव्हर्नमेंट सपोर्ट देते, याला सबसिडी देते या सूतगिरण्यांना. आज अठराशे पंच्याण्णव मध्ये शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थांमधील शेणगाव येथे काताचा कारखाना सुरू केला. काताचा कारखाना म्हणजे जे आपण सुपारी किंवा पान ते जे कात वापरतो त्याचा कारखाना असं म्हणता येईल आपल्याला. एकोणीसशे तेरा मध्ये महाराजांनी नागरी पतपेढ्यांची स्थापना केली. नागरी पतपेढ्या म्हणजे नागरी पतसंस्था, त्याच्यानी गरजू लोकांना, गरजू व्यावसायिकांना कर्ज दिले जाते तसे पतपेढ्या. अठराशे एक्क्याण्णव मध्ये त्यांनी भूगर्भशास्त्र सर्वेक्षण म्हणजे जिओ मॉर्फॉलॉजी किंवा जिओलॉजी म्हणजे पृथ्वीच्या भूभागामध्ये काय, म्हणजे त्यांनी सायन्स अँड टेक्नॉलॉजी किंवा रिसर्च अँड डेव्हलपमेंट करता सुद्धा त्यांनी वाव दिलेला होता. त्यांनी संस्थांचे औद्योगिक सर्वे सर्वेक्षण केले, म्हणजे किती कारखाने किंवा किती बिझनेसेस आहेत त्यांना रजिस्ट्रेशन केलं, सर्वेक्षण आणि त्यांचा आढावा घेतला.
एकोणीसशे सहा ते सात मध्ये त्यांनी संस्थांचे जल सर्वेक्षण केले, म्हणजे पाण्याचं नियोजन करता त्यांनी वॉटर मॅपिंग केली किंवा वॉटर शेड डेव्हलपमेंट त्या दृष्टीने कामाला सुरुवात केली. त्यांनी तांत्रिक शिक्षणाकरता म्हणजे टेक्निकल एज्युकेशन, डिप्लोमा, इंजिनिअरिंग किंवा जे बिझनेसेसला लागतं, म्हणजे खास कर मेकॅनिकल इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल किंवा सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा कम्प्युटर इंजिनिअरिंग जे लागतं वेगवेगळं, तसं त्याला म्हणतो तांत्रिक शिक्षण. त्याकरता तांत्रिक म्हणजे टेक्निकल शिक्षकांना त्यांनी जयसिंगराव घाटगे टेक्निकल इन्स्टिट्यूट या संस्थेची स्थापना केली. म्हणजे किती विजनरी होते महाराज हे तुमच्या लक्षात येईल. यानंतर शाहू महाराजांनी मुलांमध्ये लष्करी जीवनाची आवड निर्माण व्हावी म्हणून कोल्हापूर येथे इन्फंट्री स्कूलची स्थापना केली. इन्फंट्री म्हणजे अं, पायदळ, म्हणजे इन्फंट्री म्हणजे ते तोफखाना, इन्फंट्री म्हणजे तोफखाना. आणि जे सैनिक हे जो तोफखाना वापरतात, रणगाडे किंवा ज्या असॉल्ट तोफा आहेत, उखळी तोफा आहेत, म्हणजे बोफोर्स वगैरे, त्याला आपण इन्फंट्री म्हणतो. त्या स्कूलची स्थापना लष्करी जीवनाची आवड सगळ्यात महत्वाचं म्हणजे मिलिटरी. कोल्हापूर आणि जे संस्थान याचा हेच आहे की कोल्हापूर, सातारा, सांगली या वेगवेगळ्या जिल्ह्यामधून आजही खूप जवान आणि तरुण लष्करी नोकरीकडे फार डिमांड मध्ये आहेत किंवा फार त्यांच्या इच्छुक आहेत. आणि सगळ्यात जास्त महाराष्ट्रातले जर तरुण याच भागातून देशसेवा करत आहेत. आणि जर त्या भागात जर हे तरुण जेव्हा त्यांना वाटतं की आपण जीवनाचा साथीदार, जोडीदार शोधावा, तर मुली किंवा जे समाज आहे या लग्नाकरता सगळ्यात पहिली पसंती त्या भागात जो लष्करी जीवनात आहे, देशसेवा करतोय, जो फिट आहे शरीराने आणि जो वर्षानुवर्ष मेहनत करून तालमीत तयार झाला आणि देशसेवा करतोय, अशा तरुणांना तरुणींना त्या मार्केटमध्ये फार पसंती दिली जाते, हे लक्षात ठेवा. बाबासाहेब आंबेडकर यांना इंग्लंडमधील शिक्षण देण्या घेण्यासाठी शाहू महाराजांनी शिष्यवृत्ती दिली. बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आर्थिक सहाय्य दिले आणि त्यांनी अमेरिकेतील आंबेडकरांच्या कोलंबिया येथील शिक्षणाकरता सयाजीराव गायकवाड यांनी आर्थिक मदत केली होती. हे सगळ्यात महत्वाचं आहे. काय? आर्थिक मदत त्यांनी केली होती. आता शाहू महाराजांनी जी कोणती अध्यक्षपदे भूषवली होती ते आपण बघूया. त्यांनी दहा नोव्हेंबर एकोणीसशे अठरा रोजी त्यांनी परळ मुंबई येथे झालेल्या कामगारांच्या सभेचे अध्यक्षस्थान अठराशे एकोणीसशे अठरा मध्ये. एकोणीसशे अठरा मध्ये परत नवसारी गुजरात येथे आर्य समाजाच्या अकरा अधिवेशनाचे ते अध्यक्ष होते. तर एकोणीसशे एकोणावीस रोजी त्यांनी कानपूर येथे कुर्मी क्षत्रिय, कुणबी कुर्मी म्हणजे कुणबी, कुणबी क्षत्रिय परिषदेच्या तेराव्या अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणजे ओबीसी, कुर्मी म्हणजे ओबीसी, कुणबी या लोकांचे परिषदेची म्हणजे त्यांची आज फुले शाहू आंबेडकर या तीन विचारसरणीच्या विचारांनी अनेक पक्ष आणि अनेक लोक भारावून जाऊन आज त्यांची राजकीय वाटचाल फुले शाहू आंबेडकर या तीन नेत्यांच्या विचारसरणीवर करत आहेत. एकवीस एप्रिल रोजी त्यांनी राजाची ही पदवी त्यांना बहाल करण्यात आली याच कार्यक्रमात, म्हणजे कुणबी क्षत्रिय परिषदेच्या तेराव्या अधिवेशनाच्या अध्यक्षपदी जेव्हा ते गेले तेव्हा. एकोणीसशे वीस मध्ये त्यांनी गुजरातमधील भावनगर येथील आर्य समाजाच्या परिषदेचे अध्यक्षपद त्यांनी एकोणीसशे वीस मध्ये भूषवले. एकोणीसशे वीस मध्ये महाराजांनी नागपूर व दिल्ली येथील अखिल भारतीय बहिष्कृत परिषदेचे अध्यक्षपद भूषवले. परत पुढे एकोणीसशे वीस मध्ये त्यांनी कोल्हापूर संस्थानातील मानगाव यांनी दलितांच्या परिषदेत उपस्थित राहून त्यांनी दलित समाजाचे नेतृत्व करावे असे प्रोत्साहन दिले. म्हणजे त्यांचा अस्पृश्य, दलित, कुणबी, मराठा इत्यादी ज्या या नॉन ब्राह्मण म्हणजे ब्राह्मणेतर कम्युनिटी होत्या त्यांच्यासाठी त्यांनी झगडायला सुरुवात त्यांच्या अखेरच्या क्षणापर्यंत केलेली आहे. कर्नाटकमध्ये एकोणीसशे वीस मध्ये हुबळी येथे ब्राह्मणेतर परिषद भरवण्यात आली, त्याचे अध्यक्ष शाहू महाराज होते. शाहू महाराजांनी मिळवलेले सन्मान व पदव्या अशा आहेत. त्यांनी ब्रिटन राणी व्हिक्टोरियाच्या वतीने सीजीएसआय या इंग्रज शासकाचा बहुमान लॉर्ड सँडहर्स्ट यांच्या हस्ते देण्यात आला. सीजीएसआय हा इंग्रज शासनाचा बहुमान, तुम्ही हे लक्षात ठेवा. जीसीएसआय चौदा मे एकोणीसशे मध्ये त्यांनी व्हिक्टोरिया राणीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ब्रिटिश सरकारने शाहू महाराजांना महाराजा ही पदवी दिली. काय एकोणावीस मे एकोणीसशे रोजी त्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने ब्रिटिश सरकारने शाहू महाराजांना महाराजा ही पदवी दिली. एकोणावीस एप्रिल एकोणीसशे वीस रोजी शा-, शाहू महाराजांना नाशिकच्या जनतेकडून मानपत्रे अर्पण करण्यात आली. काय नाशिकच्या जनतेकडून त्यांना मानपत्रे अर्पण करण्यात आली.
शाहू महाराज म्हणजे सर्वांग पूर्ण राष्ट्रपुरुष असं त्यांना महर्षी विठ्ठल रामजी शिंदे असं म्हणत त्यांनी गौरव उद्गार काढले. सर्वांग पूर्ण राष्ट्रपुरुष. He was king but democratic king असं त्यांचं वर्णन भाई माधवराव बागल यांनी केलेलं आहे. हे फार महत्वाचे, हे दोन स्टेटमेंट फार महत्वाचे. महाराष्ट्राचा गौतम बुद्ध असं यशवंतराव मोहिले यांनी त्यांना म्हटलंय. तसेच उत्तर प्रदेशमधील कानपूर विद्यापीठास शाहू महाराजांचे नाव देण्यात आलेले. He was a pioneer of social democracy असे आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्याबद्दल गौरवोद्गार काढलेले. उद्या आपण आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे विचार आणि त्यांच्या बद्दल आयोगाने M P S C combine सरळ सेवा आणि इतर ज्या स्पर्धा परीक्षांमध्ये कोणते प्रश्न आणि त्यांच्या दृष्टीने आपण एक दोन सेशनमध्ये डॉक्टर आंबेडकरांचं काम उद्या जाणून घेणार. धन्यवाद.